आणि मला या भागाची काही जास्त माहिती नाही. माझ्याकडे आता सनबूर, बाचोली, रुवले, उधवणे, कारले, तामिनी आणि पानेरी हे गाव.
हां
मी कराड तालुक्यातून बदली होऊन इकडं आलो.
हां
सुरुवातीला मी नाराज होतो.
हां तुमचं जे ऑफिस आहे, तुम्ही काय म्हणता, सजा म्हणतात वाटतं तुमच्या.
सजा म्हणून सजाचं मुख्यालय या.
हां, ते सजाचं मुख्यालय इथं. तुम्ही इथंच बसणार ना? तुम्ही वरती
मंदिर नाही, ती नाही वाघजाई बांधू देत.
काय झालं
मंदिर बांधू देत नाही.
ती का का
हा.
हा, देवी मंदिर बांधू देत नाही.
मग काय ना काय अडथळा येतो काय?
हा.
कुठे आपला जो कॅम्पिंगचा सेटअप आहे तो आपला काढूया. नमस्कार मित्रांनो, आपल्या Atul Shedage Vlogs चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, आज आहे आपला भटकंतीचा दिवस आणि आज तारीख आहे एक सप्टेंबर. सप्टेंबर महिना बघा सुरू होते आणि भरपूर दिवस झाला आपण डोंगरात गेलो नव्हतो. तर आज जस्ट विचार केला की चला म्हणलं डोंगरात जावं. पण झालं कसं माहिती आहे का, आपले जे व्हिडिओ जसं सांगायला मला फुल पूर्ण प्राऊड वाटतं आहे, कारण की आपले व्हिडिओ खूप लांबपर्यंत पोहोचतात. त्याचं तुम्हाला एक उदाहरण सांगतो. आपले एक मित्र आहेत विशाल पाटील म्हणून, आणि ते कराड तालुक्यामध्ये होते. तर कराड तालुक्यामधनं त्यांची बदली झाली आपल्या ह्या पाटण तालुक्यामध्ये, ह्या आपल्या डोंगर भागामध्ये. तर ते आपले सबस्क्रायबर आहेत, जुने सबस्क्रायबर आहेत. भरपूर दिवस झाला आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आम्ही त्याच्यासोबत त्यांच्यासोबत होतोच. तर झालं कसं माहिती आहे का, तर त्यांना इकडं एक नवीन गावं भेटलेत. तर ते जस्ट इकडं आलेले, तर त्यांना म्हणलं की तुम्ही या म्हणलं माझ्यासोबत, तुम्हाला तुमची सगळी गावं दाखवतो, फिरून दाखवतो. तसं पण आपल्याला डोंगरामध्ये जायचं होतं, तर त्यांना म्हणलं तुम्ही मला जॉईन व्हा, तेवढंच आपलं व्हिडिओ पण चांगला होईल आणि त्यांना त्यांच्या गावांचं दर्शन पण भेटेल. तर हे बघा, हे आहेत विशाल पाटील साहेब.
नमस्ते.
<laughs> नमस्कार.
आमचे मित्र प्रसिद्ध यूट्यूबर Atul Shedge, योगायोगानं त्यांच्याच भागामध्ये माझी बदली झालेली आहे आणि मला या भागाची काही जास्त माहिती नाही.
<laughs>
माझ्याकडे आता सनबूर, बाचोली, रुवले, उधवणे, कारले, तामिनी आणि पाणेरी हे गाव आहेत. तर ह्यांच्यासोबत आपल्याला अतुल सरांसोबत आज भटकंती करायची आहे. तर चला मस्त धमाल करूया आज.
हां, तर जसं की मी तुम्हाला सांगितलं आपण डोंगरात चाललेलोच, तर त्यांचा जस्ट मेसेज आला की त्यांना म्हणलं मी असतो शनिवार रविवार फ्री. त्यांना पण सुट्टी आहे. तुम्हाला पण शनिवार रविवार सुट्टी असते ना, का फक्त रविवारी?
हो, सुट्टी आहे. नाही, शनिवार रविवार असते.
शनि शनिवार रविवार त्यांना पण सुट्टी असते. त्यांना म्हणलं चला तुम्ही आमच्यासोबत. तर ते आलेत खूप लांब ना, पन्नास किलोमीटर लांब ना आलेत ना, पंचावन्न किलोमीटर लांब ना आलेत.
पंचावन्न किलोमीटर.
खुबेगाव ना तुमचं?
खूबी गाव.
खुबे, हां खुबेगाव, रे रेटरेच्या तिथं त्या साईडला खुबेगाव आहे. तर बघूया, त्यांनी आपल्याला इन्व्हाइट पण केलं आहे. गणपतीमध्ये आपल्याला जर टाईम भेटला तर आपण त्यांच्या टाईम नाही, टाईम काढूनच त्यांच्या गावाला आपण नक्की भेटतो. तर ठीक आहे, चला जाऊया. आता ते एवढे मोठे साहेब आलेत आपल्या <laughs> इकडं.
ते नाही.
नाही नाही, लोकांसाठी तलाठी म्हणजे मोठेच आहेत. <laughs> तर त्यांना म्हणलं चला, म्हणलं आपण आपल्या जीपमधनं भटकंती करू. आणि आता आलेत ते, तर झालं काय माहिती आहे का, श्रावण सूर्य आहे आणि ते शाकाहारी आहेत, पूर्ण शाकाहारी आहे ना तुम्ही? हां शाकाहारी आहेत. तर नाहीतर मग शाकाहारी जर नसते, मांसाहारी असते तर गेलो असतो कोंबडी वगैरे घेऊन डोंगरामध्ये मस्त पार्टी केली असती, चिकनचा रस्सा विस्सा केला असता. पण ते शाकाहारी असल्यामुळं आणि आपल्याला शाकाहारी काही जास्त बनवता येत नाही, पण तरी पण आपण ट्राय करू. तर हे बघा सगळं सामान घेतलं. काय बनवणार ते तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओमध्ये दिसेलच. सगळा सेटअप आपण सगळं घेतलं आहे, बाकी सगळं सामान टाकलं आहे आणि आता आपण निघूया. तर जाताना जसं की सरांनी सांगितलं की त्यांचे गावं त्यांनी सांगितले, तर जाताना आपण वर्पेवाडी साईडनी न जाता आपण जायचं सनबूर साईडनी. तर पहिले येईल बाचोली गाव, त्याच्यानंतर येईल सनबूर गाव, त्याच्यानंतर येईल रवले, त्याच्यानंतर कार्याला जाऊ, कार्यावरनं जाऊ उदावण्यामध्ये, उदावण्यामधनं आपण जाऊ डायरेक्ट तामिण्यामध्ये आणि तामिण्यामधनं आपण जाऊ पाणेरी. आणि आता एवढ्या लांब आपण चाललो आहेस तर आपण जाऊया वाल्मिकला पण. आम वाल्मिक म्हणजे वाल्मिकचं मंदिर आहे ना, आमच्या भागातलं एकदम प्रसिद्ध मंदिर आहे, एक फार जुनं, म्हणजे वाल्मिकी ऋषी होते ना त्यांचं, तुम्हाला माहिती होतं तिथे गेलो. तर यांना पण आपण दर्शन करू, आपण पण दर्शन घेऊ. उद्या सोमवार आहे, उद्या श्रावण संपतोय, त्याच्यामुळं ॲक्च्युली उद्या जायचं होतं पण प्लॅन थोडा इकडे केला, <laughs> एक दिवस अगोदर केला. येत होते म्हणले चला म्हणलं जाऊया. तर यांची मुलगी पण आहे, दीदी काय ना, राजतारा, राज नाव सांग बा, राजतारा.
नाव सांग तुझं.
चला तर आपण आता निघूया. आता आम्ही महिंदगावावरनं लेफ्ट टर्न घेतला, डावीकडे वळलो आणि बाचोली गावात आपण आत्ता आलो आहे. तर सरांना आपण दाखवूया आपली वांग नदी. महिंद गावाच्या पुलावर थांबणार होतो पण म्हणलं की नको, आपण गावांना सगळ्या गावांना भेट देतोय, तर हे इथलंच दाखवा सगळं. तर बघा सर, ही आहे वांग नदी आमची. हा पूल आहे इथला, छोटासा पूल आहे. पावसाळा जर आला, जोरात जर पाऊस आला तर याच्यावरनं जातं पाणी, पुलावरनं पाणी जातं.
पुलावरून पाणी जात.
आता साधारणतः एक तीन चार दोन तीन आठवड्यापूर्वी जोरात पाऊस आला ना, पूर्ण खाली गेलेलं आहे. आता त्यावेळेस मी नव्हतो इथं, नाही तर ते फुटेज टाकलं असतं. आणि ह्या ठिकाणी हे हा जो सरळ रस्ता जातोय, हा सरळ जातो बाचोलीमध्ये. तर बाचोलीचं एक प्रसिद्ध असं मंदिर आहे की नाईकबा, जसं तुम्ही नाईकबाला जाता ना, बनपुरीच्या नाईकबा, तसं इथं बाचोलीचा एक नाईकबा आहे त्या डोंगरामध्ये आहे तिथं. तर हां, मग त्यासाठी चालत जायला लागतं इथनं. इथनं असं गाडी पायथ्याला लावायची आणि एक एक अर्धा तास लागत असेल.
या इकडे आपण नदी बघू.
नदी कसं आहे सर, ते डोंगर दर्या आवडतात म्हणजे जेनेटिक असू शकतं.
<laughs> हां
कारण योगायोगानं बघा, माझं नाव विशाल, विशालचा प्रिशू कुठला गड आहे?
हां
विशाळगड.
हां
माझ्या वडिलांचं नाव आहे प्रताप, त्यांच्याही नावाचं आहे प्रतापगड.
हां हां
मुलीचं नाव राजतारा, राजगड आणि अजिंक्यतारा, म्हणजे आमच्या फॅमिलीच्या नावामध्ये सगळे किल्ले आहेत.
सगळे किल्ले. हां
आणि माझ्या छोट्या मुलीचं नाव सह्याद्री, सह्याद्री म्हणजे सगळेच डोंगर दर्या गड किल्ले कव्हर केले असं म्हणू शकतो आपण.
हां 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 हो हो.
त्यामुळं फार भारी वाटतं. आणि अमीर खुसरो एक मध्ययुगात कवी होऊन गेला, त्यानं एक असा उल्लेख केलेला आहे की गर फिरदोस बर्रुए जमीनस्त हमीनस्त हमीनस्त हमीनस्त. म्हणजे काय की मला जर कुणी विचारलं तर की पृथ्वीवरचा स्वर्ग कुठे आहे, तर तो इथेच आहे, इथेच आहे, इथेच आहे. तुमच्या भागात आलं ना सर आणि हा सगळा परिसर बघितला की असं वाटतंय की खरा स्वर्ग इथंच आहे. आपली माती हेच आपल्यासाठी सोनं आहे.
हां
मी कराड तालुक्यातून बदली होऊन इकडं आलो.
हां
सुरुवातीला मी नाराज होतो, पण असं असतं ना की एखादे वडील एखाद्या मुलाचं इच्छा नसताना लग्न लावून देतात आणि नंतर मग तो त्या पत्नीच्या प्रेमात पडतो.
हां <laughs> हां हां
तसं सुरुवातीला मी नाराजीनंच इकडं आलो होतो, पण हा सगळा परिसर बघून सर मनापासून आवडला.
हां. तर आम्ही आता येऊन पोचलोय सनबूरमध्ये. या की बाहेर. जर हे तलाठी साहेब आहेत ते इथं बसतात. आता सनबूरचं हे ही कमान आहे सनबूरची. तुमचं जे ऑफिस आहे तुम्ही काय म्हणता, सजा म्हणतात वाटतं तुमच्या.
सजा म्हणतो, सजाचं मुख्यालय
हां, ते सजाचं मुख्यालय इथं. तुम्ही इथंच बसणार ना, तुम्ही वरती गावात नाही जाणार ना?
ग्रामपंचायतीमध्ये
म्हणजे बाकीचे जे गाव आहेत तिकडे तुम्ही नाही जाणार ना?
नाही तिथं.
नाही तिकडे म्हणजे त्यांची जर समजा काही कामं असतील.
हां, इमर्जन्सीला पंचनामे वगैरे असतील तर मी व्हिजिट करणार त्या गावाला, पण ग्रामपंचायतीमध्ये तिथं आमची तलाठी चावडी आहे,
हां हां पण मोस्टली सगळी कामं इथनं ना. हां, आणि जर वरनं समजा कोणाला काय काम असेल तर त्यांनी सगळ्यांनी इथं जायचं, इथं जायचं, इथंच तुम्ही बसलेले असणार.
ते इथंच यायचं. हो हो.
तर जस्ट सनबूर गावामध्ये आम्ही शूट करत होतो तर आपले सबस्क्रायबर मित्र भेटले. काय ना तुझं?
आणि काय सांग.
अनिकेत साळुंके, उदवण्याचे आहेत. त्यांनी आपल्याला इन्व्हाइट केलं आहे वरती गणपतीचं त्यांचं डेकोरेशन बघायला. झालं का डेकोरेशन?
नाही, आता चालू आहे.
चालू करणं. जाऊया, आपल्याला काही टाईमच आहे. आपला भाग आपल्याला प्रसिद्ध करायचा आहे यूट्यूबवर, त्यामुळे आपण करणारच आहे. तुम उदवण्याचे सरपंच आहेत त्या गाडीमध्ये, तर त्यांची जस्ट ओळख चालली तिथं. अनावधानाने आम्हाला सापडले ते, ते पण निघालेले डेबेवाडीला. डेबेवाडीला निघाले, डेबेवाडीला निघालेले तर ओळख करून चालले तिथं. रवलेला आम्ही जात होतो तर म्हणलं की यांना विठलाई देवीचं मंदिराचं तुम्ही दर्शन घ्या. हे बघा, सनबुरकर बघत असाल तर बघा विठलाई देवी पूर्ण जत्रेच्या वेळेस सर हे पूर्ण भरलेलं असतं बरं का, पूर्ण अशा लाईटिंग मस्त असतं. हे जे दीपज्योत आहे ना याला पण सगळीकडे लाईटिंग असतं, खूप जोरात असतं. आणि अजून एक मंदिर आहे ते वरती आहे, विठलाई देवीचं, ते माझ्या मते विठलाई देवीचंच असेल.
विठलाई देवी.
हां विठलाई देवीचंच आहे वरच्या, पण ते डोंगरातनं पार वरती जायला लागतं. म्हणजे ती सनबूरचीच वाडी आहे एक, सनबूरच्या वेगवेगळ्या वाड्या आहेत तर त्यातली एक वरती वाडी आहे, ते पण जोरात म्हणजे जागृत देवस्थान आहे.
हा
हे आता अनफॉर्च्युनेटली आज टाळ आहे, नाही तर कधी जर प्रसंग आला, आता प्रसंग येतीलच तुम्हाला, त्यावेळेस तुम्ही या.
बंद.
इथं आतमध्ये मंदिरात जी मूर्ती आहे ना ती पण सुंदर आहे आत. आम्ही आता गाडी चालवत चालवत सरांना जे सनबूरच्या सगळ्या वाड्या आहेत, पाटीलवाडी, बाकी सगळ्या सुतारवाडी, त्या सगळ्या दाखवल्या. आता यांना घेऊन आलो मी आपल्या रुवले गावामध्ये. हे बघा रुवले गावात मला कोणतं मंदिर आहे, देवी कोणती आहे? हां मानाई देवी आहे.
ही वाघ जाय, जुगाय, ही जुगाय, ही जुगाय, ही मान आहे, ती माग वाघ जाय.
ही वाघजाई देवी, ही जुगाई. हां मागं पण आहे का?
हा
तीन मंदिर आहेत का?
हो, मंदिर नाही, ती नाही वाघजाई बांधू देत, मंदिर बांधू देत नाही.
काय झालं ती का?
हा
का मग काय ना काय अडथळा येतो काय?
हा देवी मंदिर बांधू देत नाही.
हा,
कुठे दाखवा की आजी आम्हाला.
हा हे काय
ते आता लय काय ते काय आहेत देव्या.
हां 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 मी पण पहिल्यांदाच आलो इथं.
आणि बघा प्राचीन अवशेष किती आहेत,
हे बघा.
विघ्न येत असतील.
हां काय ना काय विघ्न येत असणार. मी पण फर्स्ट टाइमच आलो इथं, एवढे दिवस एवढे वर्ष इकडे येतोय पण या देवाला कधी नाही.
पण नवीनच इतिहास समजला ना की देवीच मंदिर बांधून देत नाही.
हां तेच ना, हां देवीचं मंदिर बांधून देत नाही. इथं पण मस्त असं पुरातन काळातल्या बघा दगडातल्या मूर्ती आहेत सगळ्या.
फुटलेल्या फुटलेल्या मूर्ती.
म्हणजे अगोदरच्या काळात ते कोरतात ना बघा तसं.
बघा देवीच्या हातात तलवार आहे, ते चक्र दिसतंय.
हां हो, यूट्यूब बघताना बघितलं असणार, नाही खोटं बोलतं ते, खोटं बोलतं ते, बघितलं असणार यांनी.
बोला बोला बघितलं.
पोरी बघा. कितवीला आहे तुम्ही?
सहावीला.
सर
आमच्या येणार का फोनवर?
येणार की तुमच्याही फोनवर बघा. तुमचं कोण आहे का मुंबईला?
मुलगा आहे की, मुलगा मुलगी
काय आहे मुलाचं नाव तुमच्या? काय आहे मुलाचं नाव?
अनिल.
अनिल. बघा अनिल साहेब, तुम्ही जर बघत असाल यूट्यूब तर बघा तुमच्या आई भेटल्यात, तुमच्या माताश्री इथे.
मातोश्री आहेत तिथं.
हे बघा पोरं सांगा ना झालं, यूट्यूब बघतात मला, गाय आला असतात आहे ना. <laughs> आम्ही आता येऊन पोचलोय कारळे या गावी. सर कसं वाटलं वरचं आमचं डोंगर?
खूपच छान वाटला. आणि हेच गाव हेच गाव बारा वर्षापूर्वी मी ग्रामसेवक असताना माझी ऑर्डर ह्या गावामध्ये झाली होती, पण न लाभलेला ग्रामसेवक आता तलाठी म्हणून परत ह्याच गावात आलो, तर खूप छान वाटलं.
आम्ही आता एका ठिकाणी थांब, हा हेच गाव आहे, हे हे <laughs> हां तलाठी म्हणून आल. हो,
पहिल्यांदाच आलो ह्या गावात.
हे पण प्रसिद्ध मंदिर आहे बरं का, विठलाई देवीचं.
हो, विठलाई देवी
दादा खोला की, उघडच आहे ते, टाकला दरवाजा.
उघडच आहे.
आता काय त्यांचं ग्रामदैवत असं म्हणतात. हे बघा हिरवळ बघा कसं. या भागामध्ये सर्वात जास्त भुईमुग आणि भात, फणस इथं, फणस तिथं खाली असतात, फणस
आणि फणस पण असतात असं सांगितलं. होय का?
फणस
कधीच चालू होती सुगी फणसाची?
उन्हाळ्याची
उन्हाळ्यात.
उन्हाळ्यात
चालतंय, नक्की मग फणस खायला येऊ आपण.
उन्हाळ्यात. हे ईश्वर पाटील नाहीत का, ते माझे मामा, मी त्यांचा भाचा सचिन.
कोणाचे मनोहर?
हा शेडगे, शेडगे Mahind, हरी हरिभाऊ, हरिभाचा पोरगा मी.
अच्छा, महेश शेठ. हरी हरिभाऊ. अरे हो, मी
<laughs> पप्पा ओळखत असणार तुम्हाला. हा मग पप्पा बघतात बघा व्हिडिओ.
माझे ते बँक बिंक वगैरे ते.
ते माझे काका, हा सातारकर, सातारचे, सातारा सहकारी बँकमधले ते.
अच्छा. हो.
हा हे जे खाली आहे ना ते उधवणे गाव आहे. आणि बघा हे एक मंदिर आहे, हे बघा ज्योतिर्लिंग प्रसिद्ध उदावणे देवस्थान.
ज्योतिर्लिंग देवस्थान आहे, ज्योतिर्लिंग देवस्थान.
हाय उघड. अरे नाही हे
शेजारी शेजारी पवनचक्की आहेत.
हां
पवनचक्क्याची पाती फिरताना अतुल सर मला एक शेर आठवला.
हां
समय का पहिया जब घूमता है तो अमीर और गरीब में फर्क नहीं देखता, क्योंकि समय दिखाने वाली घड़ी में फूल नहीं कांटे होते हैं. वेळ असते प्रत्येकाची.
वा वा वा, वेळ असते प्रत्येक. बघा मुंगूस, बघा बघा मुंगूस <laughs> बघतोय बघा. <laughs> दिसलं का दीदी मुंगूस?
हा, मुंगूस आडवा राहिला तर दिवस चांगले येतात असं
दिवस मुंगूस दिसला की दिवस चांगला जातो. आता अनफॉर्च्युनेटली काय झालंय, मी हे बघितलं, हे बंद, पण खाली बघा हे लावले.
हे बंद आहे, लॉक.
तर सर लोक आजकाल का म्हणून लोक देवस्थानांना टाळत माहिती आहे का, भरपूर ठिकाणी चोऱ्या झाल्यात. जी दानपेटी असते ना ती उचलून घेऊन जातात चोर लोक.
हा, येस, त्यामुळं
त्यासाठी हे सगळं बघा, इथं पण लॉक आहे, तिथं आतमध्ये पण लॉक आहे. तर भरपूर लोक म्हणतात ना की देवाचे दरवाजे कधी बंद नसतात का, पण त्याची ही कारण आहेत. लोक आजकाल लय शहाणे झालेत की चोरी करायला लागलेत.
बरोबर.
आम्ही आत्ता सध्या आहे निसर्गाच्या सौंदर्यामध्ये. मागं तुम्ही बघताय का कसं ग्रीन हिरवळ वगैरे. कसं वाटलं सर आत्तापर्यंत? अजून तरी दोन गावं तर राहिले.
अप्रतिम अप्रतिम.
हिरवळ बघ बघताय का कशी?
हा, शब्द नाहीत व्यक्त करायला.
तर आता आपण आता एवढ्या लांब आलोय तर वाजले तर सव्वा बारा वाजलेत. आमचा प्लॅन होता की पाणेरी सगळं म्हणजे वाल्मिकचं दर्शन वगैरे सगळं करून आपण जायचं, पण नंतर नंतर आपल्याला माणसं भेटायला लागली, त्यांच्याशी बोलण्यात जरा टाईम वाया गेला आपला. टाईम वाया म्हणजे चांगलंच कॉन्व्हर्सेशन झालं, तर त्यासाठी थोडा उशीर झाला, नाही तर आत्तापर्यंत बारापर्यंत आमचं जेवण बिवण सगळं झालं असतं. तर आता आपण आलो आहे एवढ्या लांब, तर म्हणलं काहीतरी करावं, म्हणजे काहीतरी जेवणाचं काहीतरी बेत करावं. पण आपल्याला व्हेजिट व्हेजमध्ये आपलं मला काय बनवता येत नसतं, आम्ही आपलं नॉन व्हेजिटेरियन आहे. सर जर वे नॉन व्हेज खात असते तर आपण मस्त आहे की चिकनचा रस्सा वस्सा सगळं बनवलं असतं, भात बीत. आता आल्यात तर म्हणलं चला, म्हणलं काल रात्री मी मॅगी घेतलेली, तर मग जरा मॅगी बनवूया. आपला आपला जो कॅम्पिंगचा सेटअप आहे तो आपला काढूया. खूप दिवसांनी कॅम्पिंग, खूप दिवसांनी आपल्या गाडीमध्ये आपण जेवण बनवतोय. हा आहे आपला छोटासा स्टोव. जे लोक फर्स्ट टाईम व्हिडिओ बघत असतील ना तर त्यांच्यासाठी आहे, जे जुने व्ह्युअर्स आहेत त्यांना माहिती आहे सगळा आपला आपला सेटअप. आता बघा आम्हाला दोन आयटम भेटले, हे दोन नूडल्स आणले, हे वाले पतंजली. आज म्हणलं जरा वेगळं काहीतरी ट्राय करावं. हे काय बारदान घेऊन हे काय घोंगडं नाही वे?
किती पाऊस येऊ दे,
घोंगडं नाही. हा
किती
पाऊस किती आला तरी
होय, पाऊस इकडे लय असतो ना.
लय आज नाही पाऊस आहे ना.
आज नाही.
हां, किती आहेत जनावर तुमची?
सात आठ आहेत.
काय शेळ्या
शेळ्या.
या दहा पंधरा आहेत.
आणि हे म्हशी म्हस आणि हे काय बैल गाय आहेत होय?
बस दोन आहे. पाच गाई आहे. गाय आहे गाय. हम्म.
नाव काय तुमचं?
लक्ष्मण
लक्ष्मण
माने.
शेलार.
शेलार. खाता का मॅगी? बकरे आला बघा या.
या. अरे वा, आज्ञाधार
<laughs>
खायासाठी
काय नाही बाळा माझ्याकडे खायला. <laughs> बघा झाली आपली उकळी आहे. मी फर्स्ट टाइम खातोय मॅगी बरं का, मी बी नाही खाल्ली, माझ्या बायकोला लय आवडते म्हणून मी घेऊन आलोय. <laughs> झाले बघा मॅगी शिजले चांगलं
रेडी.
पाणी पिणी नाही, काय नाही.
आहे की पाणी आमच्याकडे सगळे घेऊन आलो आम्ही.
पाणी आमच्याकडे. हे काय नाव आपलं?
अशोक माने.
अशोक माने भेटले खातेदार आपले. पीक पाणी करा, पीक पाणी.
कशाचं पीक पाणी करताय साहेब इकडे आता काय
हा ऑनलाईन.
हे घ्या. ऑनलाईन ई पीक पाहणी करायची, त्यासाठी रविवारचं मी फिरत फिरत लोकांना सांगत आलो ई पीक पाहणी करा ऍपवर. बघा आपले एक सबस्क्रायबर भेटलेले आहेत अतुल सरांचे. काय नाव आपलं?
संत साळुंके.
संतोष सा कुठलं गाव?
गाव कुठलं?
तामिळ. हे बघा तुमचे नवीन साहेब.
नवीन तलाठी आलेलो आहे, सहकार्य ठेवा. आणि ई पीक मग ते सगळं रवले, उदावणे, तामिनी, पानेरी.
काढले माहित आहे की तामीने, पाणेरी, कवा बसून तिथं कवा बसून बसला?
हे आता काल परवा आले.
हा, तेच करताय.
आता बघा आपण जांभळीच्या काटक्या आणल्यात
कोतवाल मॅडम का?
आहे ना
चांगल्या, त्यांनी आपण मॅगी खाऊया. आपल्याला सवय आहे असल्या गोष्टी.
ती आहे ना रावल्याची.
खाता का?
नाही नाही खाऊ, नाही नाही खाऊ खाऊ.
ट्राय करा की. सगळं आपलं मॅगी सगळे जेवण बिवण सगळं खाऊन झालं. आता आता पंधरा माणसं खावली वेगवेगळ्या, ह्या पाणेरीतली गावली, तामिनीतली गावली, सळव्यातनं खालनं आलेली, सगळेजण गावले, भेटले, मस्त वाटलं त्यांना बघून, त्यांना भेटून सॉरी. <laughs> तर हा बघा परिसर बघा कशी, आणि आपण आपली गाडी लावलेली ह्या अशा ह्या डोंगरात. फोर व्हील आहे आपली, त्यामुळं आपल्याला काय आपण कुठं पण गाडी घालू शकतो. तर ठीक आहे, आता निघूया आपण, जाऊया तामिनीमध्ये. तामिनीमधनं आपण जाऊया पाणेरी गावात, पाणेरीतनं आपण जाऊया कुठं बरं वाल्मिकी मंदिराकडं, आणि वाल्मिकी मंदिरातनं आपण डायरेक्ट जाऊया घरी. तर चला भेटूया. सर मजा आली का? मॅगी मॅगी कशी वाटली?
खूपच सुंदर.
बाळा मॅगी आवडली का? आवडली?
बोल की.
<laughs> ती आता कुरकुरे खाण्यात व्यस्त आहे. <laughs> आम्ही आता आलो तामिने गावात. तामिने गावात
ते दाखवा. तामिनी गावातील प्राचीन विरगळी इथं दिसत आहेत आपल्याला. इथं नंदी आहे, हे तुळशी वृंदावन आहे आणि आत ते मंदिर आहे.
लय जुनं मंदिर आहे.
बाबा, महादेव मंदिर आहे का?
कोणतं मंदिर आहे? रासा विठलाई. अंधार आहे बघा आतमध्ये. आता आम्ही आलो पानेरीमध्ये. बाहेर लय जोरात पाऊस पडतो, त्यामुळे रुमाल घेतलाय डोक्यावर. हे बघा, हे नवीन मंदिर झाले पाण्यातलं.
साहिल पवार. मंदिर कुठल्या देवाचं आहे? विठलाई देवी.
चावी नाही कोणाकडे?
शावे आहेत हाय की पूजारी घरी.
असं आहे व्हय, राहू दे.
लोकसंख्या किती आहे गावची?
एक हजार. आणि मग गावी गावात किती जण वास्तव्याला आहेत? दोन तीनशे पर्यंत. बाकीची कुठं? मुंबई, स्वप्ननगरी, मायानगरी मुंबई.
मुंबईला सगळे आता सगळे बांगल्याला गेले असतील ना, बांगला शेतीचं आता सुरू झालं ना सगळे कामं.
हो.
मागं बघताय का, आम्ही येऊन पोचले वाल्मिकच्या इथं. हे आमचं गावात आमच्या भागातलं सर्वात प्रसिद्ध मंदिर आहे बरं का, प्रसिद्ध. आता पाऊस येतोय जरा, जरा घ्यावर तोंडावर डोक्यावर. पर्यटक पण आलेत बघा. हे तुम्हाला टुमक्या झाड म्हणलं ना, तिथं बघा, तिकडे जाऊ आपण तिथं. बघा सोमवारचं दर्शन घ्या, सोमवारीच व्हिडिओ रिलीज होते. बघा सर, जे बाचोलीमध्ये आपण जे मंदिर हे बघितले ना, वांग नदी, त्या वांग नदीचं हे उगमस्थान.
हा,
इथनं नदी उगम होती आणि ती नंतर खाली सरळ जाऊन त्या डेबेवाडीमध्ये दोन नद्या तुम्ही बघितलं असेल, त्यातली ही एक नदी वांग नदी, हे याचं उगमस्थान आहे. हे इथनं उगम पावते नदी, इथनं खाली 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 सरळ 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 जाऊन. आता चला निघूया घरी. तर आता आम्ही उगमस्थान बघितलं. इथं बघा भाविक भेटले, सबस्क्रायबर आहेत. तर बघा कुठे गेले तुम्ही? <laughs> नमस्कार, नाव सांगा आता.
माझं नाव सांगा.
साहिल अस्कर यांचे सगळे आपण ब्लॉग्स वगैरे बघतो, खूप छान आवडतात यांचे. आज आपली वाल्मिकीची गाठभेट झाली. नमस्कार अतुल दादा.
नमस्कार नमस्कार नमस्कार. हे बघा हे सगळे कुठनं आलाय तुम्ही?
हे सगळे घेऊन आले.
आम्ही आलो शिराळा, बत्तीस शिराळा सेतवाडी.
बत बत्तीस शिराळा. हां, हे बघा किती जण आहेत बघा. सनबुडवा सनबुडवाना जावा, आलाय तसंच जावा, नाही तर मा माय माग मागे या मी तुम्हाला.
सनबुरवरून आलाय.
तर आता बघा वाल्मिक मंदिराच्या इथं आपण आहे आता सध्या. आता आपण आपण व्हिडिओ एंड करूया. तर साहेबांचा खूप खूप आभार.
तुमचंच खूप खूप धन्यवाद अतुल दादा, असंच सहकार्य ठेवा.
नाही, माझे ज्यावेळेस यांनी मला मेसेज केला तेव्हा माझी एक अशी इच्छा होती की जे आपल्या गावचे दुर्गम भागामध्ये जे तलाठी येतात त्यांनी सगळ्या गावांची एक टूर करावी, की त्यांच्याकडे जी माणसं येतात, जी त्यांच्या कामासाठी काहीतरी येतात, ती कुठनं कुठनं येतात.
सैल सैल
पुणे मुंबई या ह्या भागामध्ये जर काही जवळच्या जवळ वाहन साधनं असतात. आता यांना सांगितलं मी की आता भरपूर गोष्टी अशा या कॅमेरामध्ये मी शूट नाही केलेल्या, पण भरपूर गोष्टी आमचं ऑफ the camera भरपूर असे डिस्कशन झालं, त्यांना पण बरं वाटलं. स्पेशली आम्ही ज्या ज्या गावामध्ये गेलो त्या त्या गावामधल्या माणसांना खूप बरं वाटलं. तुम्ही आता त्यांचं काम झालं किंवा नाही झालं, पण त्यांना एक वेगळा आनंद आहे की तुम्ही नवीन जे तलाठी आले ते आपल्याला आपल्या गावामध्ये भेट देऊन गेले, हा त्यांना एक वेगळा आनंद आहे.
होईल होईल. नाही, खूप छान. तुमचं मानावं तितका आभार कमीच आहे आणि असंच सहकार्य राहू दे.
हो नक्की, तुमचं पण आमच्या भागामध्ये असंच सहकार्य राहू द्या.
Thank you.
तुम्हाला काय प्रॉब्लेम वगैरे असला त्यांच्या व्हिडिओच्या स्टार्टिंगला मी तुम्हाला गावं सांगितलं, त्या गावचे हे तलाठी आहेत, काय प्रॉब्लेम वगैरे आला की तुम्ही तुम्हालाही भेटतील. सोमवार ते शुक्रवार तुम्ही असणार तिथं. मध्ये आधी कधी पाटणला जर यांची मीटिंग वगैरे लागले तर तुम्ही तिथं जाऊ ना. भरपूर लोकांनी नंबर यांचा घेतलाय. तर मोस्टली जे ह्या भागातले, दुर्गम भागातले, जसं तामीने, पाणेरी, कारळे या गावातल्या लोकांनी नंबर घ्या, यांचा फोन करा. जर असतील तरच या खाली, नाही तर उगाच <laughs> रहदारीची इथं सोय नाही आहे, समजलं का? तर ठीक आहे, खूप खूप धन्यवाद. भेटूया आपण.
Thank you, thank you, आभार.
आता यांना सांगितलं आहे मी मटन चिकन खात नाही, नाहीतर मग आपल्याला मोठी पार्टी झाली असती.
भेटू, तुम्हीच या तिकडं आमच्या भागात कृष्णाकाठी.
हो नक्की नक्की. कृष्णाकाठी भाऊ गणपतीमध्ये आहे आपलं.
ते पाहुणचार मला करायचा आहे तो आणि करू नक्की आपण.
नक्की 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 नक्की.
Okay, thank you, धन्यवाद.
चला धन्यवाद. भे भेटूया पुढच्या भागामध्ये. व्हिडिओ थोडा मोठा झाला असेल पण काय लोकांपर्यंत माहिती पोहोचवणे ही फार गरजेची आहे की भाग कसा आहे, कसं काय होतं. माझी तर अशी इच्छा आहे की प्रत्येक म्हणजे आपलाच भाग नाही, दुसऱ्या पण भागामध्ये जे पण ग्रामसेवक आहेत, जे जे अधिकारी येतात, त्यांनी एकदा अवश्य भेट द्यावी. आता यांचा आज सुट्टीचा दिवस होता, त्यांनीच मला ऑफर दिली की मी येतो तुमच्यासोबत, चला म्हणलं. तर म्हणलं चला म्हणलं ठीक आहे, काय करणार. तर ठीक आहे, भेटूया आता पुढच्या भागामध्ये.
Things can go wrong. You go, you go. We're better off tomorrow, but who knows, who knows if we get joy or sorrow. Ooh.